Summer is ended, the leaves are turning brown. Red and yellow, soon they'll be falling down. Not now, I'm not ready, not just yet, I'm not ready.
Hi guys, मी मृगया.
मी योगेश.
स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनल देशी विदेशीमध्ये.
देशी विदेशीमध्ये.
आजचा व्हिडिओ असणार आहे नेदरलँड्समधल्या फॉल कलर्सबद्दल.
नेदरलँड्समध्ये उन्हाळा जस्ट आता संपला आहे आणि हिवाळ्याची चाहूल सुरू झाली आहे. उन्हाळा आणि हिवाळ्याच्या मध्ये अजून एक ऋतू असतो, तो म्हणजे autumn आणि मराठीमध्ये त्याला म्हणतात शरद ऋतू. या ऋतूमध्ये झाडाची पानं हळूहळू गळू लागतात आणि त्यांचा कलरही बदलतो, म्हणून या ऋतूला फॉल ऋतू असंही म्हणतात.
आज आम्ही आलो आहोत आमच्या घराजवळच्या एका बॉसमध्ये, म्हणजेच एका फॉरेस्टमध्ये बघायला की इथली झाडांची पानं कशी दिसतात आणि एकंदरीत पानं गळल्यावर जंगल कसं दिसतंय. चला तर मग बघूया कसं दिसतंय हे जंगल. So let's go.
Let's go.
Yesterday, there was sun and there was rain, beauty in the mundane. And as the light startled our eyes, we let go of disguise. And now there's something in the air and a sparkly shimmer on our skin,
युरोपमध्ये फिरायला लोकांना जनरली समर सीझन खूप आवडतो, पण पर्सनली जर तुम्ही मला विचारलं तर मला autumn season हा खूप आवडतो. ह्या सीझनमध्ये पानांचा रंग असा बदलतो आणि एकंदरीत सगळीकडे खूप छान दिसतं. सगळीकडे रंगीबेरंगी पानं पडली असतात आणि खूप मस्त, एक मस्तच फिलिंग आहे ही.
restoring everything within. Oh, dreamy, breezy, we Go easy, easy on our tiptoes. Undercover agents of the
आम्हाला ह्या फॉरेस्टमध्ये खूप मस्त मस्त प्रकारची झाडं ज्यांचा रंग खूप वेगळा वेगळा आहे अशी दिसलेत. आता एक आम्हाला असं झाड दिसलं आहे, तुम्ही बघू शकतात ह्याची पानं पूर्णपणे पिवळी झाली आहेत, थोडी ब्राऊन देखील आहेत. आता ती एक दोन दिवसात कदाचित गळून पडतील.
reaching for the grand. As willows align, we lose track of time. Head up high, now we climb. Oh, dreamy, breezy, we go. Easy, easy on our tiptoes
जरी ही सुकलेली झाडाची पानं बघायला फार चांगली वाटत असतील, रस्त्याच्या दोन्ही बाजूला पडलेली आहेत, परंतु हा एक प्रकारचा कचराच आहे. सो इथे म्युन्सिपाल्टीची गाडी दर 2-3 दिवसांनी येते आणि हा सगळा जो कचरा पडलेला आहे आजूबाजूला तो साफ करून घेऊन जाते.
hills as we go. I wouldn't want it any.
माझ्या मागे जे झाड आहेत त्याची तुम्ही पानं बघू शकतात. अर्धीहून जास्त पानं गळली आहेत आणि फार कमी पानं झाडावर उरली आहेत. फॉल सीझनमध्ये अशीच हळूहळू झाडांची सगळी पानं गळून जातात आणि अशा फक्त काड्या उरतात. माझ्या हातात जे आहे हे मेपल लीफ आहे. आम्हाला जंगलात हे एक पडलेलं मिळालं. तर हे मेपल लीफ तुम्ही कॅनडाच्या फ्लॅगवर देखील बघू शकतात. आणि आजचा आपला डच शब्द पण ऑटमशीच रिलेटेड आहे. autumn ह्या सीझनला डचमध्ये हरफेस्ट असं म्हणतात.
झाडाची पाने आपलं अन्न सूर्यप्रकाशापासून तयार करतात, यालाच फोटोसिंथेसिस असे म्हणतात. पण थंडीच्या दिवसात इथे सूर्यप्रकाश अगदी नसल्यासारखाच असतो, त्यामुळे झाडांना फोटोसिंथेसिससाठी लागणारा सूर्यप्रकाश मिळत नाही आणि म्हणूनच त्यांच्या पानांचा रंग बदलत जातो आणि हळूहळू ती गळून पडतात.
I still recall the first time I saw you. I was so nervous to talk. Happened so fast, went from so lonely to falling asleep in your arms. I used to be afraid to fall in love. My past relationship was a disaster, but now I don't care. 'Cause you took my scars, bruises and broken heart, Numbed all the pain.
Autumn हा सीझन सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर ह्या महिन्यांमध्ये असतो जनरली. समरमध्ये सनसेट रात्री 10ला होतो आणि autumn जसा जसा चालू होतो तसा तसा दिवस लहान व्हायला लागतो आणि इथे सनसेट संध्याकाळी 6 वाजल्यापासूनच व्हायला लागतो. आता संध्याकाळचे 5 वाजले आहेत आणि तुम्ही बघू शकतायत खूप अंधार, आता हळूहळू अंधार व्हायला लागला आहे. पण एकंदरीत autumn खूप छान आहे. थंडी पण वाढली आहे, त्यामुळे आम्ही जॅकेट पण खूप अशी जाडवाली घातली आहेत. पण एकदम मस्तच फिलिंग आहे, असा मस्त वारा वाहतोय आणि पानं पडतायत, एकदम एकदम मूवी, एका बॉलिवूड मूवीचं फिलिंग आहे. तुम्ही ते शाहरुख खानचं गाणं तर ऐकलं असेल, तुम्ही देखो ना, राणी मुखर्जीबरोबर, त्याच्यात ही अशी पानं बघितली असेलच.
But now I don't care. 'Cause you took my scars, bruises and broken heart.
असे आहेत इथले हे फॉल कलर्स. I hope तुम्हाला हे कलर्स खूप आवडले असतील. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आम्हाला हे प्रत्यक्षात कलर्स बघण्यामध्ये खूप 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 सुंदर वाटत आहेत आणि हे तुम्हाला कॅमेरामध्ये कसे वाटलेत हे आम्हाला नक्की कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की ते लाईकचं बटन आहे ते प्रेस करा, कारण तुम्ही जर हे व्हिडिओला लाईक केलं तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पसरेल. आणि तुम्ही जर अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 सबस्क्राईब करा, कारण की सबस्क्राईब करणं टोटली फ्री आहे. आणि सबस्क्राईब बटनच्या बाजूला एक बेल आहे, तर ती बेल पण जरूर दाबा, कारण आमचे जसे जसे नवीन व्हिडिओज येतील त्याचे तुम्हाला अपडेट्स येत जातील. चला तर मग लवकरच भेटू आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
In the pain, but you showed me how to heal. Took my scars, bruises and broken heart, numbed all the pain. Show me how to heal, and now I.